मित्रांनो, कोरोना विषाणूनं चीनसह जगभरात प्रचंड गोंधळ निर्माण केला होता. अजूनही तो पूर्णपणे संपला नसताना आता आणखी एक विषाणू पसरू लागलाय, ज्याचा सर्वाधिक उद्रेक चीनमध्ये दिसून येत आहे. वास्तविक सध्या चीनमध्ये HMPV अर्थात ह्युमन मेटान्यूमो व्हायरस या व्हायरसनं कहर केलाय. चीनमध्ये हा विषाणू वेगाने पसरत आहे. परिस्थिती अशी आहे की चीनच्या रुग्णालयांमध्ये या विषाणूची लागण झालेल्या रुग्णांची संख्या झपाट्याने वाढत आहे. त्यानंतर आता भारतात, महाराष्ट्रात याचे रुग्ण आढळून आल्याने आरोग्य विभाग सतर्क झालाय. अगदी कोरोनासारखे लॉकडाऊन लागणार का, जीवितहानी होणार का, अशी चर्चा महाराष्ट्रात व्हायला सुरुवात झाली. परंतु मित्रांनो, या आजारामागचं सत्य वेगळंच आहे. हा तर अगदी जुना चिमणीचा आजार आहे, साधारण 200 वर्षापूर्वीचा तरी. यात काहीही भिण्याजोगे नाही. आपण या आजाराविषयी सविस्तर पण खरी माहिती पाहूयात. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहतात charchahonarach हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, चीनच्या उत्तरेकडील भागामध्ये HMPV विषाणू वेगाने पसरत आहे. अधिकाधिक लहान मुलं याला बळी पडत आहेत. सोशल मीडियावर अनेक फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत आहेत. यामध्ये चीनमध्ये HMPV विषाणूनं किती कहर केला आहे हे लक्षात येऊ शकतं. इतके लोक या विषाणूला बळी पडले आहेत की रुग्णालयांमध्ये रुग्णासाठी बेडचा तुटवडा आहे असंही यात दाखवलं जात आहे. आता भारतातही HMPV विषाणूचा पहिला रुग्ण आढळून आला. बंगळुरूमध्ये एका 8 महिन्यांच्या मुलीला या विषाणूची लागण झाल्याचं आढळून आलं होतं. त्यामुळे आता जनसामान्यामध्ये कोरोनासारखी भीती निर्माण व्हायला लागली. या विषाणूचा संसर्ग सर्वच वयोगटातील लोकांना होऊ शकतो. यामुळे रुग्णाला ताप, खोकला, नाक चोंदणे, श्वास घ्यायला त्रास होणे याचा सामना करावा लागू शकतो. याचा संसर्ग वाढला तर या विषाणूमुळे ब्रोंकायटिस किंवा न्यूमोनिया देखील होऊ शकतो. पण मित्रांनो, खरोखर हा आजार धोकादायक आहे का? तर याबाबत भारतातील डॉक्टर काय म्हणतात ते पाहू. एका वेबसाईटने दिलेल्या माहितीनुसार दिल्लीच्या सर गंगाराम रुग्णालयातील बाल रुग्ण विभागाचे डॉक्टर सुरेश गुप्ता यांनी PTI या वृत्तसंस्थेशी बोलताना हा काही नवा विषाणू नसल्याचं सांगितलंय. ते म्हणाले की याबाबत 20 वर्षांपासून माहिती उपलब्ध आहे. हिवाळ्याच्या काळात याच्या संसर्गाची प्रकरणं समोर येतात. हा फ्लू सारखा विषाणू आहे. डॉक्टर सुरेश गुप्ता यांच्या मते यासाठीही सामान्य सर्दीला दिली जाणारी औषधच दिली जातात. तसंच आजारी व्यक्तीला आरामाचा सल्ला दिला जातो. बहुतांश प्रकरणामध्ये रुग्णालयात दाखल करण्याचा सल्लाही दिला जात नसल्याचं त्यांनी सांगितलं. सध्या भारतात या विषाणूचा जो प्रकार आहे त्यामुळे फार गंभीर संसर्ग होत नाही. ज्या प्रकारे कोविडचा विषाणू गंभीर रूप धारण करत होता त्यामुळं रेस्पिरेटरी फेल्युअर व्हायचं, तसं यात अजून पाहायला मिळालेलं नाही. चीनमधील या विषाणूचा स्ट्रेन किती घातक आहे तेही काही दिवसात समजेल असंही तज्ज्ञ सांगतात. आता मित्रांनो, HMPV विषाणू काय आहे तर याबाबत देखील माहिती काही तज्ज्ञ देतात की सायन्स डायरेक्टच्या माहितीनुसार या विषाणूची उत्पत्ती 200 ते 400 वर्षापूर्वी चिमणीद्वारे झाली होती. पण तेव्हापासून या विषाणूने स्वतःमध्ये अनेक बदल केलेले आहेत. आता या विषाणूमुळे चिमण्यांना संसर्ग होत नाही. अमेरिका सरकारच्या Centre of Disease Control and Prevention नुसार मानवाला 2001 मध्ये याबाबत माहिती मिळालेली होती. एका माहितीनुसार नेदरलँडमधील शास्त्रज्ञांनी 2001 मध्येच म्हणजे साधारण 24 वर्षापूर्वीच या विषाणूची ओळख पटवलेली होती. हा हंगामी रोग असून त्यामुळे श्वसन संसर्ग आणि सर्दीसारखा त्रास होतो असं DGHS आणि डायरेक्टर NCDC GOI यांनी जाहीर केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. त्यामुळे या आजाराने घाबरून जाऊ नका, काळजी घ्या आणि वेळेतच डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. भारतीय आरोग्य सेवांचे महासंचालक डॉक्टर अतुल गोयल यांच्या मते HMPV विषाणूचा संसर्ग असलेली व्यक्ती किंवा एखाद्याला सर्दी असेल तर त्याच्यापासून दूर राहा. खोकताना, शिंकताना तोंडावर रुमाल किंवा कापड ठेवा. त्यासाठी वेगळा रुमाल किंवा टॉवेल वापरा. काही तासांनी ते साबणाने स्वच्छ धुवा. सर्दी खोकला असेल तर मास्क परिधान करा आणि घरीच आराम करा. इतरांपासून दूर राहा असा सल्ला दिलेला आहे. या विषाणूसाठी अँटीव्हायरल औषध किंवा लस तयार केलेली नाही. यासाठी सामान्य सर्दी खोकला यासाठी जे काही औषध दिली जातात तीच औषधं दिली जातात असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. पण ज्यांना आधीपासूनच श्वसनासंबंधी जर काही आजार असेल तर त्यांना या विषयामुळे त्रास होऊ शकतो. अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. म्हणजेच मित्रांनो, घाबरू नका, हा आजार काही भयानक आजार नाही, पण यात काळजी घेणं, दक्षता घेणं आणि वेळीच डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच कळवा. या आजाराविषयी तुम्हाला काय वाटतं तेही कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.